अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडियाच्या अहमदाबाद ते लंडन विमानाच्या दुर्घटनेनंतर अनेक विमानांचे उड्डाण देखील रद्द होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. सोलापुरात देखील सोलापूर गोवा, गोवा सोलापूर अशी विमानसेवा नुकतीच काही दिवसांपूर्वी सुरू झाली आहे. मात्र या विमानाच्या लँडिंग वेळी किंवा टेकऑफ वेळी अडचणींचा सामना करावा लागत असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर विमानतळावर सोमवारी एक विचित्र घटना घडली असून यामुळे वैमानिक काहीसे घाबरल्याचं दिसून आलं. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी गोव्याहून आलेले विमान सोलापूर विमानतळावर लँड होताना एक कुत्रा अचानक आडवा आला. विमानासमोर जाणाऱ्या कुत्र्याला हाकलून लावण्यासाठी विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी धाव घेतली, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवले. सुदैवाने कोणतीही अनुसूचित घटना घडली नाही अशी माहिती समोर आली आहे. मात्र या घटनेने वैमानिक जाम घाबरले असून या प्रकरणी त्यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडे तोंडी तक्रार केल्याची माहिती समोर आली असून सोमवारी सकाळी बरोबर आठ वाजून तीस मिनिटांनी विमान लँड झाले. पार्किंग जागेवर अचानकपणे कुत्रा विमानासमोर धावून जाताना दिसला, त्यामुळे वैमानिकही धास्तावले, काहीसे भांबावलेही. या प्रकरणामुळे विमानतळावर तैनात सुरक्षा रक्षक तसेच कर्मचाऱ्यांनी धास्ती घेतली. कुत्र्याला हाकलून लावण्यासाठी सर्वांची धावपळ सुरू झाली. या घटनेची दखल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली असून याबाबत विमानतळाचे सहाय्यक व्यवस्थापक अंजली शर्मा यांना विचारले असता त्यांनी याबाबत माहिती नाही असे सांगितले.